महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीचे नवे नेतृत्व म्हणून उदयास आलेले बेडग आंदोलनातील लाँग मार्च प्रणेते, एम I एमचे माजी जिल्हाध्यक्ष व पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मध्ये प्रवेश करणार, अशी जोरदार राजकीय चर्चा रंगली आहे. पुणे येथील महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष व पिंपरीचे आमदार आदरणीय अण्णा बनसोडे यांच्या कार्यालयात झालेल्या प्रदीर्घ आणि सकारात्मक चर्चेनंतर या शक्यतेला अधिक बळ मिळाले आहे. अण्णा बनसोडे यांच्या कुशल राजकीय शिष्टाईतून हा महत्त्वपूर्ण संवाद घडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित झालेली कमांड उभारणारे आणि सामाजिक प्रश्नांवर संघर्षाची भूमिका घेत आलेले डॉक्टर कांबळे यांचा राष्ट्रवादीच्या विचारसरणीकडे कल झाल्याचे समजते. या संभाव्य प्रवेशामुळे पश्चिम महाराष्ट्रातील दलित समाजाच्या राजकारणाला नवे वळण मिळण्याची शक्यता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर निष्ठा ठेवून संघर्षाच्या मैदानात उतरलेले नेतृत्व आता राष्ट्रवादीच्या विचारसरणीकडे. हा फक्त पक्षप्रवेश नाही, तर सामाजिक आणि राजकीय समन्वयाचा नवा अध्याय सुरू होण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल.